कोण आलं रे vira? दीदी मावशी आली.
खाऊ घेऊन आलो, खाऊ घेऊन.
काय आणलं दीदी मावशी? खाऊ आणला पाय. अयो, आता कसलं जेवण मग? झालं जेवण आमचं.
पडती पडती.
तुला गेर काढून आण.
खाऊ खायचा खाऊ.
अय्यो, वीराला खाऊ आणला बाब्बा. वीराची गाडी बंद करतो ना. शिव, काय काय आणलं बाबू? काय काय आणलं आता? मला काही आहे का नाही? मला काय आणलंय ते पुस्तक. हा हा, तिला सुपातले पाया ठेवले ते घालू का?
प्रियांका चालली आता तिच्या सासरी मिरगावला.
मिरगावला आमची जत्रा आहे.
उद्या आहे का ग?
परवा.
2 दिवस आधीच चालली. शिव तर लय खुश आहे.
शिवला तर उड्याच मारायला.
इतक्या गप्पा मारत होता केव्हाचा.
आणि तू पण आहे ना, माझं बाळ आहे.
चालली प्रियांका.
मग तुला ओरडत नाही, तू चांगला नाही वागला की मग ओरडतो.
चला, बाय बाय.
अरे अरे, तुला काय झालं?
vira मागे लागली का काय?
vira मागे लागली दीदी मावशी.
आवाज जमत नाही एका गाडीवर.
तुला जायचंय?
Bye bye.
हा तर एवढा खुश झालाय शिव.
बाय बाय कर. बाय बाय कर.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इकडं आमची vira खेळू राहिली क्रिकेट आणि दीदी सोबत. ए ए वीरू, ए वीरू, चप्पल, वीरू चप्पल कुठे आहे? चप्पल चप्पल घालायची असती. क्रिकेट नंतर खेळायचं. काय केलं तिनं? अय्यो, आणि दीदी खेळू राहिली, vira दीदी तिच्या मागं पळत. चप्पल घाल ना. बॉल बॉल धर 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 धर. ए कोण आलं बघ. ए इकडे कोण आलं? कोण आलं ग? कोण आलं? कुठं चालली तू? चल ना इकडे. चालली क्रिकेट खेळायला. आण आण आण, पळून ये, पळून ये इकडे, आण आण आण. डेंजर. vira धर तुझी बॅट.
हो बॉल. लयच हुशार आहे रे तू. त्यांना खेळू दे ना, एक बॉल दे ना, एक बॉल दे त्यांच्याकडं. हा दे दीदीला.
हुशार.
धर, हे घे तुला, धर बॅट. आई काय झालं? कडे राहू, कडे रुतले, कडे रुतले दाखवती. चल काही नाही, चल धर धर. हा अहो.
तू मुद्दामून तिकडे हलू राहिली शेतात.
बघ आणू दीदी कशी खेळती बघ.
पाहिलं का काका कसे बॉल?
ए हवा आहे बाबा, हवा आहे, सध्या हवा आहे.
थोडं वेळ थांबायचं.
बघू बघू, मी फेकतो बॉल, चल बॉल फेकतो. हा हा दल. आणू दीदी इकडे आहे, ही इकडे आहे. धर आहे. हा धर धर, हे बघ. डिशुम. हान हान हान.
ए बघा, माझा बॉल कुठे गेला?
हा बघ vira किती भारी हानती बघ.
अगं, बॉल कुठे गेला माहिती का माझा?
कुठं हायवे ना.
डायरेक्ट तिकडं. काय हवे नाही. जा ना, तू घेऊन ये ना. जा घेऊन ये. अरे इडियट आहे का?
vira काय करते तू? गाडी नको वाजू. हा नको, हटकून वाजवी ती, पार कान पकले ना. काय खाल्लं ग vira तू? काय खाल्लं?
काय खाल्लं सांग.
काय खाल्लं मला सांग.
चालत लय भारी बाई.
हम्म?
तुरु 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 तुरु. vira काय खाल्लं सांग ना. चपला घाल रे.
हा हा पण तसाच आता. हा आता मग याची मजा कर बर का. हे भूते बाबा आला. You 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 मम्मीला विचार.
आता पळता येईना चप्पल नसल्यामुळं.
हा भूत्या बाबा आहे,
आणि काढे काढे टोकत आहे ना, पाहिलं येणार. चप्पू घाल बाई, बाई चप्पल घाल.
भूत्या बाबा आहे.
चल चप्पल घाल.
आमच्या मॅडमला भूत्या बाबाचीच माहिती.
कशी दिसते
तिकडे कुठं चालली? हे तिकडे भुबू आहे. पळ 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 पळ. भुबू आला, पळ पळ पळ. या बुबू आला.
ती घाबरत नाही आता. तिला माहित होऊन गेलेलं येतच नाही.
हड हड.
तिला माहित होऊन गेलेलं येतच नाही, ती घाबरतच नाही भुबूला.
या हे आला आला आला.
पहिले घाबरायची. काय कुठे गेली इतक्यात?
काय तिथं डेंजर झाले पोरं बाबा. आपलं काय हुशार बरोबर उठवी तर कसं. उठव आणली तिला, उठव. अंगावरला वडीत ती. उठव आणि दिला ना, उठ चाल बना, उठ उठ.
उठ अंदीला, उठ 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 म्हणा, उठ उठव उठव म्हणा. 10 वाजले, उठा म्हणा सकाळचे. ते काढावं लागतं अंगावरच आधी. कसं हुशार आहे रे, तेच काढी देवाय ना. उठो उठो दीदीला. दुईकून दोघं जमले उठवायला. अरे हो.
तर आज आहे ना अक्षय तृतीया आहे आणि मी आत्ताशी शूट चालू केलाय, कारण ही माई रुढी ना अशी काढूनच देत नाही.
बोल बोल करता.
आता सांडवी ती पावडर आहे माझ्या हातावर काय केलं, सगळी पावडर सांडवली, तिच्या हातावर सांडवली. आणि आज आहे ना मस्त आमरस बनवायचा आहे, आमरस पुरणपोळी.
विरू आता आमरस खाणार. विरूचा पहिला आखाजा आहे ना, पहिला आखाजा विरूच्या.
हा वीराचा पहिली अक्षय तृतीया. आणि मम्मी पाच सकाळपासून तयारी करते, सपना पुरण वाटून देते मम्मीला. आणि इकडे ना मिस्टर आमरस बनवते.
आता इकडे ना सार झालाय, इकडे सार झाला, इकडे भात करून ठेवला. याच्यात भात आहे, याच्यात आमटी, सपना पुरण वाटीत आहे, तिथं पीठ मळलंय आता.
इथं भज्याला कांदा, इथं आमरस.
हा, आणि तिथं आमरस चालू आहे. आणि काय आता आमचं फक्त भजे आणि निवद सगळं झालं.
आणि इकडे बघा देवांश, देवांश लक्ष नुसतं मँगो फ्रुटी.
आणि इथे ना मी चहा करून ठेवला.
आणि याचं नुसतं मारायवर लक्ष. कसं मारतो रे देवांशला तू? का मारलं तू देवांशला? हा मग तो पण येऊन येऊन मारतो. माझ्या भांडणं होत्या मग दोघांना रडा द्या.
काय रे, आता काय केलं? आता काहीतरी वेगळंच केलं बरं का ते.
कोणी तो मग तो लय डेंजर आहे बाई.
देवांशी.
हा पण त्याच्या नादी लागतो आधी.
कोणीच नाही
त्याचा आणू दे तिला बोचकाड्या
तो कसा
आपल्याला वाटतं की
घातल्या, त्याचा राग अनुवर काढला.
नाही नाही, भार्गव नादी लागला आणि देवांशी काहीतरी केलं.
कातडच हा बाई. मग हिचं त्यांचं बघून ही बोलणार नाही. ती पडलं का तुझं? घे घे. वीराचं तर वेगळंच काहीतरी चालू राहतं. आमच्या वीराची केस कट करायचे लईच वाढले ग. सकाळी उठलं कसं होते वीरा. सगळे म्हणते वीराची एकदा चम्मन करा, करावा का नाही तेच करा ना. वीरू चालते घराने पुरण. Oh my God. आमचा देवांश ना खूपच हुशार झाला एवढा. खायला देऊ असा शहाणेवाने राहतो. वीराला पण, वीराशी पण खेळतो. वीरू तू सांडशी घेतली
आमच्या वेळेस नाही आता आता नुसतं खाली पडेल खाल्ले.
दे आजीक जाऊन दे. बोट चमटान ना वीरा. अगं वीरू बोट चमटान तुझा.
तुम्ही आमच्या सोबत काढून खायला
दे देवांश दादा, दे घे रे देवांश. आणि आजीक देऊन या जा, आजीक देऊन ये जा.
आणि का होतच ना आता म्हणा बरं तुम्ही.
आईला नुसती इथं स्वतःची आई बापा विश्वास नाही. काय म्हणजे माझी काय तुम्ही पाहत नाही.
सगळे तसेच करते, एकच नाही.
असंच राहतं. काय काय
पहिल्यासारखं नाही बुवा आता.
सगळं त्या
बाई, खरं आहे ही गोष्ट खरी. काय झालं?
पहिले पोर चार चार झाले तर आई म्हणे कशी सांभाळले मम्मी म्हणे.
मग त्या मोबाईल नव्हता, बाकी ऍक्टिव्ह
म्हणलं त्यावेळेसचे दिवस वेगळे होते. पोर लेंड्या खायचे, माती खायचे, काही खायचे.
बाई. बाहेर दुसऱ्या काय नव्हते खात,
या पोरीला काय
हा,
काय नव्हते
मातीतल्या काय काम दिलं काय
तुमच्या चार पोरी नाही, जगाची रीत सांगतो मी.
ऐका ना, आणि बाहेर खेळायला जाऊन द्यायचे दुसऱ्यांच्या पोरांमध्ये, आपल्या पोरं जाऊन द्यायचं का?
हा, आता तुम्ही पाठवा बरं पोर, पोरं जाऊन दे ना दुसऱ्या दारात. आता
साधं उचलून न्यायला तर म्हणजे अरे त्याने उचलून नेले बरं का, त्याच्यावर लक्ष ठेवा, असं होतं बाई.
हा बाई. हम्म.
पाहिलं मी तर हिसाब काय
ते तर जाऊ दे.
इकडं पहा आमची vira कशी उलटी बसायला शिकले याच्यावर. उलटी गाडी चालवते vira तू. अगं बाई.
मला नाही वाटत तिने हात लावायचा.
हा कसं यायचं, सरळ यायचं आमच्या. हा उतरला उतरला उतरला. आता सरळ बस. हा अगं बाई उलटच होतंय ग माय पिल्ल्यातून, नुसतं उलटच होतंय बाई बसून. थांब मी देऊ तुला सरळ बसून, सरळ बसून देऊ. ना भज्यासाठी पीठ खलवलंय आता.
काय
तर इथं चालू आहे असं ना पोळ्या बनवल्या का पण पोळ्या?
साईडला करू. मला तर लई देणी भूक लागली आज.
मग बाहेर आहे मी तुझी ना. त्या
हा का?
आमरस म्हणजे आमरसच दिसतो. एकदम मस्त घट्ट आमरस झाला.
तेच ताट घ्यावं डायरेक्ट.
हा, तेच परवडत.
घ्यावा बाई ताट.
हा, तुला तो महत्वाचं आहे. पण आम्ही आपण खाऊ नको थोडं, तू खाऊन दाखव.
भूक लागली.
आई काहीच फायदा नाही, आम्ही अजून जेवलो नाही. कसं काय खाल्लं तू?
इकडं चालू आहे जेवण, उपवास करू. पप्पा पण यशचं पण चाललं. यश काय आज पुरणपोळी नाही खाते, यशसाठी ना चपाती बनवली आहे. आणि मम्मी मला नाही, तू पण जेवण कर आता. मम्मी बनवते दोन एवढ्याच राहिल्या बाकीच्या बनवल्या.
हा, कारण लहान लहान पोरं आहे ना.
यांना पण चपाती बनवा.
आणि हा.
हा हा, बनवते, लगेच बनवते.